मागील काही दिवसापासून खालापूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात व देशभरात जे काही दोन समाजामध्ये जे काही वितुष्ट निर्माण होत आहे त्याला कुठेतरी एक कारण सापडत आहे. मग ते कुठलंही उत्सवाचं कारण असो या कुठलंही कारण असो, तर याच्यामध्ये सगळ्यात मोठं कारण आहे ते गोरक्षा व गोहत्या संदर्भातलं कारण आहे की जिथे नेहमी दोन समाजमध्ये गटतट निर्माण होतात व आमने सामने तयार होतात. त्यामुळे समाजामध्ये कुठेतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो आणि समाज मात्र ढवळून निघतो. याचा त्रास चार लोक जी काही करणारी असतात याचा त्रास मात्र संपूर्ण तालुक्याला, जिल्ह्याला व संपूर्ण राज्याला मात्र आपण होताना वारंवार पाहतोय. व त्यामुळंच आज खालापूर तालुक्यातील सर्व मुस्लिम समाजाच्या जी काही 8-9 गावं आहेत यांनी एकत्र येऊन मागील 5-6 दिवसापासून जो निर्णय घेतला आहे व त्याची जी अंमलबजावणी केली, प्रत्येक तालुक्यातल्या मुस्लिम लोकवस्ती असलेल्या गावागावामध्ये जाऊन प्रबोधन करण्यात आलंय की जेणेकरून गोरक्षा ज्याप्रमाणे गोरक्षा करायला पाहिजे तर गोरक्षा करा, आता कायदा व कायदा सुव्यवस्था बिघडून देऊ नका. त्यामुळे दोन समाजाच्या प्रत्येक माणसाला कुठेतरी बघायला लागतंय. आणि गोरक्षा ला भारतामध्ये एक हिंदू समाजामध्ये एक मोठं स्थान देण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे आम्हीही मुस्लिम समाजानेही मात्र गोरक्षा पाळण्याचा जो निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. खालापूर तालुक्यातील संपूर्ण 8 मुस्लिम गावं ही आता इतर समाजाच्या खांद्याला खांदा लावून गोरक्षा करण्यासाठी पुढे येत आहे व त्याचंच आज इथं प्रत्यय पाहायला भेटला आहे की जे रायगड जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांना या ठिकाणी खालापूर येथे खालापूर तालुक्यातील मुस्लिम समाजाच्या वतीने गोरक्षा आम्ही करू हा जो निर्णय घेतलेला आहे त्याच्या वतीने जो निवेदन देण्यात आलेलं आहे व तसेच यापुढेही शासनाला व कायद्याला जेव्हा जेव्हा पोलीस सहकार्य मागतील व प्रशासन सहकार्य मागतील तेव्हा तेव्हा आमच्या या 8 गावांमध्ये जो मुस्लिम समाज आहे त्यांची जी एक समिती तयार करण्यात आली आहे ही समिती ही पूर्ण शासनाला सहकार्य करेल व कायदा सुव्यवस्था कुठेही बिघडून देणार नाही व जे दोषी असतील मग ते कुठल्याही समाजाचे लोक दोषी असतील त्यांना मात्र कठोर कारवाई करण्यात मुस्लिम समाजही आता यापुढे पोलिसांना व समाजाला सहकार्य करेल. हीच भूमिका आज या ठिकाणी सोमनाथ घारगे जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यासमोर घेण्यात आली व त्यांना तसे निवेदन देण्यात आले. मला अभिमान वाटतो आमच्या खालापूर तालुक्यातील मुस्लिम समाजाच्या मुस्लिम लोकवस्तीचा व त्याला साथ देणारे जे काही इतर समाज आहेत त्यांचा, की आज राज्यामध्ये पहिली ही घटना, पहिला हा तालुका असा घडला, असा स्थापन झाला आहे की जेथील सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने एकत्र येऊन प्रशासनाला व पोलिसांना निवेदन देण्यात आले की आम्हीही आता कुठेही कायदा सुव्यवस्था बिघडून देणार नाही व शासनाला व कायदा सुव्यवस्था पाळण्यासाठी पोलिसांना व शासनाला यापुढे आमचं पूर्ण सहकार्य राहील.
आम्ही जे मुस्लिम समुदायाचे लोकांना आम्ही जे काही चर्चेला बोलवलेलं होतं तर ते 8 गावामधले प्रतिनिधी होते आणि त्यांनीच सर्वानुमते या बाबतीमध्ये एक निर्णय घेतलेला आहे की गावामध्ये कोणी पण गोवंश हत्या किंवा काही जर समजा कटाई करत असेल तर त्याची माहिती ते स्वतःहून पोलिसला देणार आहेत, अशा पद्धतीची कल्पना आम्हाला त्यांनी दिलेली आहे आणि ही निश्चितच स्वागतार्ह बाब आहे की गावामध्ये कोणीतरी एखादाच असं काहीतरी कायद्याचं उल्लंघन करत असेल तर त्याचा काय असतो की त्याच्यामुळे इतर लोकांच्या वरती त्याचा ब्लेम जात असतो आणि म्हणून गावानेच ठरवलं की असं जर गावामध्ये कोणी करताना मिळालं तर आम्ही पोलिसांना इमिडिएटली कळवू. तर अशा पद्धतीने ह्या 8च्या 8 गावांमध्ये हा निर्णय झाला आणि ही निश्चितच स्वागतार्ह बाब आहे. आणि मला असं वाटतं की भविष्यात पोलिसांना सुद्धा हा जो गोवंश हत्याबंदी कायदा आहे तर त्याचं 100% जे इम्प्लिमेंटेशन आहे ते करण्यामध्ये निश्चितच मदत होणार आहे. 12 आणि 13च्या रात्री इकडे खालापूर आणि खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये 2 घटना घडलेल्या होत्या. एका घटनेमध्ये गोवंश जे आहे तर ते 3 बैल आणि हे त्या ठिकाणी मिळाल्यामुळे त्या ठिकाणी 2 समाजामध्ये दगडफेक झालेली होती आणि गुन्हा नोंद झालेला होता. आणि दुसऱ्या दिवशी खोपोलीमध्ये एक घटना घडलेली होती की एका व्यक्तीला अडवलेलं होतं आणि त्यांना घेराव केलेला होता. तर अशा 2 घटनांमुळे 2 समाजामध्ये जे काही अविश्वास किंवा असे काही जे वातावरण आहे तर या निमित्ताने आम्ही दोन्ही समाजाचे म्हणजे मुस्लिम समाजाचे आणि हिंदू समाजाचे लोकांना बोलून त्यांच्याशी चर्चा करतो आहोत, त्यांचे म्हणणं काय आहे ते ऐकून घेत आहोत आणि त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा त्यांच्या जे काही शंका आहेत त्याचं निरसन करतो आहोत. याच्यातून एकच आहे की हा जो दोन्ही समाजातला जो सलोखा आहे तर तो राखण्यासाठी पोलीस प्रयत्न करत आहेत आणि निश्चितच म्हणजे हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजाच्या कडून हा पॉझिटिव्ह असा प्रतिसाद मिळतो आहे आणि मला वाटतं की या निमित्तानं जे काही अविश्वासाचे किंवा ह्याचे जे वातावरण आहे तर ते निवडण्यासाठी निश्चित मदत होईल. त्याचबरोबर पोलीस विभागाच्या वतीनं पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे, पेट्रोलिंग ठेवण्यात आलेले आहे, महत्वाचे जे पॉइंट्स आहेत त्या ठिकाणी फिक्स पॉइंट्स लावण्यात आलेले आहेत, जेणेकरून कोणतीही छोट्या छोटी घटना घडली तर त्या घटनेला जो प्रतिसाद आहे तर तो निश्चितच कमीत कमी वेळामध्ये देण्यात येईल, या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत.
आज आपली बैठक होती, बैठक.